नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत एकदा तुमच्यासाठी एक नवीन आणि अशी चटपटीत अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहेत मेथी अंडा राईस बनवणार आहेत. तर अतिशय सोपी पद्धत आणि अतिशय चविष्ट अशी आणि एकदम म्हणजे कमी साहित्यामध्ये पण होते आणि झटपट होते. आपल्याला रात्रीच्या वेळेस वगैरे जेवण वगैरे बनवायचा कंटाळा आला किंवा तेच तेच खिचडी भात वरण भात असलं काही खाऊन जर कंटाळा आला असेल तर एक थोडीशी वेगळी रेसिपी आपण करणार आहे, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण हे तांदूळ घेतलेले आहेत ह्या वाटीनं, 2 वाटे तांदूळ, साधारणतः अर्धा किलो आहे वजनाच्या याच्यामध्ये. तर हे तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने अगोदर 2 पाण्याने धुवून घेते, पावडर वगैरे असते त्यासाठी आपण धुवून घेऊ. आणि आपल्याला तांदूळ थोडेसे 80% आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. जसं आपण बिर्याणीसाठी राईस आपण बॉईल करून घेतो त्या पद्धतीनं आपण उकडून घेणार आहेत. तर हे आपण गरम पाणी ठेवलेलं आहे, एक 2 ते 2.5 तांबे पाणी आहे. जास्त म्हणजे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे ना, त्याच्यामुळे जास्तीचं पाणी टाकलेलं आहे. त्याला छान आपण उकळी येऊ देऊ. आता हे पाणी आपलं छान गरम झालं आहे, या वेळेला आपण टाकणार आहेत 2 तेजपत्ता टाकणार आहे, नंतर दालचिनीचा थोडासा तुकडा टाकणार आहे मी, नंतर एक मोठी वेलची टाकते, फोडून टाकली, नंतर छोटी वेलची पण 2 टाकायच्या, सुगंध छान येतो आपल्याला. नंतर 4 लवंग आणि 8 ते 10 आपल्याला मिरे टाकायचे आहे त्याच्यामध्ये. आणि अर्धा लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जे तांदूळ आहे तो एकदम पांढरा शुभ्र होईल, त्यामुळे आपल्याला लिंबू पिळायचे. बघा उकळी आली. आणि मीठ 1 चमचा टाकायचं आहे. छान उकळी आली, आपण तांदूळ टाकू आता याच्यात. तर हे आपण तांदूळ टाकून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला आता फक्त 1 ते 2 उकळी येऊ देईपर्यंत आपल्याला हे तांदूळ याच्यामध्ये शिजवून घ्यायचेत, कारण उकळतं पाणी आहे, लगेच शिजतं 5 मिनिटामध्ये. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहे. आणि मी साहित्य काय घेतले ते तुम्हाला दाखवते.
तर हे आपण मेथी घेतलेली आहे अर्धी जुडी, अगोदर छान स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर अशी बारीक कट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये कोवळे थोडेफार असे दांडे पण आहेत, याच्यामुळे थोडे आपला भात पण मोकळा होईल, त्यामुळे थोडेसे कोवळे काड्या ठेवलेले आहेत. याच्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, 4 हिरवी मिरची आहे. नंतर लसूण घेतलेला एक 10 पाकळ्या अशा कट करून घेतल्या. नंतर एक मोठा टोमॅटो घेतला आहे आणि 2 मीडियम आकाराचे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत. आणि हे आपण 4 अंडे फोडून घेतलेले आहेत. आणि मसाल्यांमध्ये हे लाल तिखट आहे, नंतर जिरे पावडर आहे, गरम मसाला आहे आणि धने पावडर आहे. एवढंच साहित्य आपल्याला टाकायचं. तर हे आपलं आता तांदूळ पण आता छान शिजलेला आहे, 2 उकळ्या आलेले आहेत. तर आपण आता याला एका चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे पाणी निथरेल छान. तर काढून घेते. ते आपण छान असे तांदूळ आपण पोह्याच्या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर हे असलं मसाले काढून टाका तुम्ही, मोठे मोठे जे दिसतात ते काढून टाकलं तरी पण चालतंय. चला तर मग आता आपले तांदूळ वगैरे बॉईल करून झाले, बाकीचं सगळं साहित्य तयार करून घेतले. तर आता सगळ्यात अगोदर आपण हे 2.5 चमचे तेल टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता जिरे टाकून घेणार आहे. जिरे छान एकदम फुलू द्यायचेत आपल्याला. जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे. यानंतर हिरवी मिरची टाकू, नंतर कांदा टाकून घेऊ. मस्त एकदम सुगंध सुटलाय. तर आपण आता कांदा थोडासा 1-2 मिनिट परतून घेणार आहे. आपल्याला जास्त लाल करायचा नाही किंवा सोनेरी करायचा नाही, पण थोडासा खरपूस असा तळून घ्यायचा आहे कांदा, जे की कांद्याचा कलर नाही बदलला पाहिजे. बघा कांदा आपला चांगला असा ट्रान्सपरंट झालेला आहे, पण कलर बदललेला नाही. तर आता या वेळेला आपल्याला ह्याच्यामध्ये हे जे आपण मसाले काढून घेतले होते, धने जिरे पावडर, थोडे लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला आहे, ते टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे पूर्ण सुके मसाले एकसारखं सगळीकडे. आणि याच्यानंतर टोमॅटो टाकून घेऊ आपण.
आणि टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण तांदूळ शिजवते वेळेस थोडंसं मीठ टाकलेलं होतं. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं टाकायचं म्हणजे नरम होतात टोमॅटो लवकर. तर आता टोमॅटो नरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मेथी टाकून घेणार आहे. अजिबात पाणी नाही याच्यामध्ये, एकदम छान अशी पाणी निथरून घेतलेली आहे आणि नंतर कट केली. आणि 1 मिनिटभर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची या मसाल्यामध्ये, पाणी नाही टाकता. छान पूर्ण सगळे मसाले आपण जे काय साहित्य टाकलेलं आहे याच्यामध्ये ते सगळं एकजीव झालं पाहिजे याच्यामध्ये. तर भाजी छान आपली परतून झालेली आहे. तर आता या वेळेला आपण हे जे 4 अंडे फोडून घेतले होते हे आपण अंडे टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. गॅस स्लो ठेवायचा या वेळेला, नाहीतर फास्ट गॅस केल्यानंतर चिटकलं जातं. आणि छान अशी अंड्यामध्येच आपल्याला छान मोकळी सुटसुटीत भाजी होऊ द्यायची. फक्त काही सेकंदामध्ये होऊन जाते, अर्ध्या मिनिटामध्ये. ते आपली छान अशी भाजी एकदम मोकळी झाली अंड्यामध्ये. तर आता या वेळेला आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊ. जो भात आपण शिजवून घेतला होता तो टाकून घेऊ. टाकते मी. तर हा भात टाकून घेतला आहे. आता आपण छान एकदम मिक्स करू एकदम सगळं जिन्नस जे आहेत ते. हे अशा पद्धतीनं आपला मस्तपैकी मेथी अंडा राईस तयार झालेला आहे. बघा एकदम किती मोकळी एकदम सळसळीत अशी झालेला आहे. आणि मेथी अंडा आणि तांदूळ याच्यामुळे एकदम मस्त चव लागते. मेथीमुळे तर आणखी खमंग भात लागतो हा.
तर मी तुम्हाला काढून दाखवते एका ताटामध्ये. हे अशा पद्धतीनं आपला हा अंडा मेथी राईस तयार झालेला आहे. बघा एकदम मस्त. तुम्ही हे शेजवान चटणीसोबत खावा किंवा असंच तुम्ही पुदिन्याची चटणी वगैरे याच्यासोबत खाल्लं किंवा असं जरी खाल्लं तरी पण एकदम सुंदर लागतं. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुमच्याकडे नोटिफिकेशन दररोजची दररोज येत राहतील. Thank you.